हॅलो फ्रेंड्स, दुपारच्या जेवणामध्ये चला आता मी कढी आणि भातचा बेत केलेला आहे. तर कढी बघा मी छान पद्धतीने कशी करते, अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे माझी. तर थोडंसंच तेल टाकायचं कढीमध्ये आणि ताक आणि बाकीचं साहित्य तर मी तुम्हाला दाखवतेच आहे. मेन म्हणजे ताक हे आपलं फ्रेश पाहिजे याच्यासाठी. तर ता फोडणी देते आहे, जिरे मोहरी टाकते आहे. जिरे मोहरी टाकून झाले की त्याच्यामध्ये आपण ठेचलेला लसूण, आलं मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. कढीसाठी कढीपत्ता हा हवाच. तर अशा पद्धतीने मी साधे सिंपल कोणीही करू शकेल आणि एक पाच मिनटात तयार होणारी कढी भातचं कॉम्बिनेशन तुम्हाला जेवणामध्ये दाखवते. तर बघा, जिरे मोहरी टाकले आहेत आणि पिठामध्ये आता बेसन पीठ हे ताकामध्ये थोडंफार मिक्स करून टाकायचं, म्हणजे कढी कशी मिळून येते. त्यासाठी मी ते थोडं बेसन पीठही घेतलं, लसूण वगैरे ठेचून ठेवला होता, बारीक करून ठेवला होता, तो मी टाकते. जिरे मोहरी तडतडले, कढीपत्ता झालेला आहे टाकून आणि अशा पद्धतीने हिंगही जास्त टाकायचं कढीला बरं का मैत्रिणी, त्यामुळे हिंगामुळे एक वेगळी चव येते आणि हळदीचं प्रमाणही थोडंसं जास्तच ठेवायचं, त्यामुळे कढी चवीला खूप छान लागते. तर बघा, साधी सोपी पद्धत आहे आणि कुणीही करू शकेल अशा पद्धतीनेच मी तुम्हाला दाखवते. तर ह्या पद्धतीने मी असं खोबरं आणि कोथिंबिरीचं वाटण हे बारीक करून ठेवलेलं असतं स्टोअर मी मिक्सर सॉरी फ्रीजमध्ये, तेही थोडंफार चवीसाठी टाकते आहे. तर ते थोडं टाकलं आणि हळद किंचितशी जास्तच टाकायची नेहमी भाज नेहमीच्या भाजीपेक्षा, त्यामुळे आपल्या कढीला चव येते. आणि मिरचीचं वा वाटणही केलं होतं, जिरे मिरचीचं, तेही मी टाकलं, ते जरा भाजून घेते आणि भाजत आलं की याच्यामध्ये ताक ओतायचं आहे. आणि पुन्हा हे बेसन लावलेलं ताक आहे थोडंसं, ते त्याच्यामध्ये डायरेक्ट मिक्स करायचं. म्हणजे बेसन डायरेक्ट न होता ते गाठी होतं ना, त्यापेक्षा ते थोडंसं ताकामध्ये आधीच बाजूला मिक्स करून त्याच्यामध्ये टाकलं की गाठी होत नाही, तर एकसारखी आपली कढी दिसते आणि दिसायला आणि चवीलाही खूप छान लागते. तर अशा पद्धतीने हे बेसन मी मीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आता थोडंसंच घ्यायचं आहे. बेसनही जास्त घट्टही नाही, खूप जास्त बेसन झालं की कढीला घट्टपणा येतो. किंचितसं मिक्स होण्यासाठी, टेक्स्चर चांगल्या पद्धतीचं येण्यासाठी हे थोडंफार मी मिक्स करून घेतले आहे. आणि बघा ना, कढी तुम्ही करत नसाल तर अशा पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला आवडली तर मला सांगा. हे अशा पद्धतीने थोडंसं चवीसाठी बेसन पीठही मी मिक्स केलेलं आहे. आणि ह्या कढीबरोबर जर तुम्ही म्हणाल मैत्रिणींनो, इंद्रायणी तांदळाचा भात आणि कढी, वा काय कॉम्बिनेशन असतं ह्या कढीचं आणि इंद्रायणी तांदळाच्या भाताचं. गरम गरम वाफाळलेली कढी आणि इकडे मऊ असा इंद्रायणी तांदळाचा भात, वा वा वा, मस्तच कॉम्बिनेशन हे असतं. ट्राय करा मैत्रिणींनो, तुम्हालाही जरूर आवडेल. केली नसेल आता विचार करत असाल तर लगेच बघा आणि तुम्हीही ट्राय करा. ताक असेल तर वाया घालवू नका, अशा पद्धतीने त्याचा वापर करा.
तर बघा दिसताना किती सुरेख दिसते आहे. आणि उकळ्या घ्यायच्या मैत्रिणींनो कढीच्या, कोणी म्हणतं उकळी घेतली की फुटते कढी, असं काही नसतं.
ते दिसलं का तांब्या घेतानाच माझं?
एकसारखं हलवलं की कढी अजिबात फुटत नाही, फाटत नाही, ते एकसारखं होतं सगळं. त्यामुळे उकळीही घ्यायची, छान वाफळून द्यायची कढीला, उकळी आणून द्यायची, म्हणजे चवही भन्नाटच लागते कढीची. तर तुम्हाला दिसतच आहे कशा पद्धतीने ही मी कढी साध्या आणि सोप्या प ह्याने फोडणीला दिलेली आहे. थोडं पाणीही मिक्स केलेलं आहे वरून मी, जेणेकरून घट्टपणा येऊ नये.
बस.
आणि अशा उकळ्या देऊनच कढीला छान चव येते आणि मिक्सही छान होतात सगळं साहित्य याच्यामध्ये. तर बघा गरम गरम इथे मी इंद्रायणी तांदळाचा भात तयार केलेला आहे आणि ही कढी, वा मस्त कॉम्बिनेशन बघा करून मैत्रिणींनो, आवडली तर सांगा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. Okay, bye.